आता पहा पाणी.
लागलं बा आलं पाणी.
आता काही कमी पाणी येईल, पाणी नुसतं नाही.
शंभर फुट पाणी लागतंय, दीडशे फुट पाणी लागतंय.
मित्रांनो, ह्या आपले विहिरीचे मालक, वावराचे मालक आहे मनोहररावजी कांबळे.
म्हणून
इथंच आपण पॉईंट दिलेला होता, ते थोडा उशिरा आले, त्याच्यामुळे त्यांचा व्हिडिओ थोडक्यामध्ये करून घेऊ आपण आणि याच व्हिडिओमध्ये ते ॲड करणार आहोत. तर जसं मी सांगितलं तर त्या पद्धतीनं तुमचं हे काम झालं काय,
हो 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 तसंच झालं.
म्हणजे खाण व्यवस्थित कच्ची सांगितलेली,
खान जशी सांगितली तसं न पाणी जेव्हा म्हटलं तेव्हाच लागलं.
हो, ज्या पद्धतीनं आपण यांना सांगितलं होतं ह्या विहिरीबद्दल तर तीच विहीर त्याच पद्धतीनं गेली. आणि हार्ड वगैरे सांगितलं होतं का तुम्हाला, पक्क लागणार का नाही म्हणून?
नाही नाही, हार्ड नाही. नाही नाही, मुर मुरूम आणि गडगे.
मुरुम आणि गडग्या म्हणजे कच्चा पाट राहीन बा या पद्धतीचं मी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्याच पद्धतीची खाण चालू आहे.
हा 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 हो हो. हं.
पस्तीस फूट झालेला आहे, जवळजवळ एखादा एकच नळ खुल्ला असं मला वाटते, पण तोही खुल्ला नाही, तरी पण पाणी हे जे मिळालं आहे या विहिरीला ते भरपूर असं पाणी, अजून पंधरा फूट वर पाणी आलेलं आहे आणि
दररोज आठ ते दहा फूट पाणी येते.
आठ ते दहा फूट पाणी दररोज येतात म्हणतात.
हं,
आणि म्हणजे उपसा लागते, मोटर पण लावले इथं. आणि चाळीसच्या समोर पंचावन्न आणि एखादी लाईन जर शिल्लक राहिली तुम्हाला साठ पर्यंत जाऊ शकता, म्हणजे ते उकलण्यासाठी आपल्याला.
हं. हो हो.
तर ठीक, कट कर. नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, panishodhak यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इकडे तुम्ही जो व्हिडिओ आता बघितलेला आहे पाण्याचा व्हिडिओ आहे, बोरला पाणी लागलेलं आहे आणि ते दादा आहेत गजानन दादा हराल, मुक्काम कापळशिंगी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणचे ते दादा आहेत. त्यांना त्यांनी जो बोर नेलेला आहे हा दीडशे फूट नेलेला आहे, आपण दिलेला पॉईंट आहे. दीडशे फुटातच त्यांना तीन इंच पाणी लागलं आणि त्यानंतर आतमध्ये त्यांनी बोर नेला नाही. त्यांना चार लाईन सांगितलेल्या होत्या, परंतु ते दीडशे फुटावर थांबले आणि जर त्यांना जर आणखी पाणी पाहिजे पाहिजे तर त्यांनी दोन लाईन आणखी त्यांच्याकडे शिल्लक आहे असं मला वाटते, कारण चार लाईनचा तो पॉईंट होता. तर या तारांवर तो मी चेक केलेला आहे आणि चांगल्या प्रकारे सक्सेस रेट चांगला आहे. तर आज मी आणखी एक दुसरा रिझल्ट जो होता विहिरीचा, नऊ तारखेला जो व्हिडिओ बनवलेला होता, विहिरीचा पॉईंट दिला मनोहररावजी कांबळे यांच्या शेतामध्ये. तर ते काही कारणास्तव बरंचसा म्हणजे जे काम करणारे होते या विहिरीवर त्या लोकांच्या दिरंगाईमुळे ही विहीर बरेच दिवस रखडली, त्याच्यामुळे एवढा टाईम या विहिरीला झाला. तरी पण जे अंदाज आपण या विहिरीबद्दल दिलेले होते किंवा <clears throat> पंचवीस तीसच्या दरम्यानमध्ये पाण्याला सुरुवात होईल, तर खरोखरच त्याच दरम्यान पाण्याला सुरुवात झाली आणि जो भाग जो राहतील म्हणजे हार्ड लागेल किंवा कच्चा लागेल, हे जे सांगितलं होतं मी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही रिचेक करू शकता. काय सांगितलेलं होतं की त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पूर्ण हा कच्चा पार्ट राहील, एकदम असा हार्डनेस येणार नाही, हार्ड आलाय तो तो खुलण्यासारखा आहे. तर बघा मित्रांनो, हे मटेरियल दाखव, हे जे मटेरियल निघालेलं आहे एकदम कच्चं मटेरियल आहे. इकडे दाखव, हे सुद्धा कच्चं मटेरियल आहे पूर्ण, ते दाखव, ते सुद्धा पूर्ण कच्चं मटेरियल म्हणजे हार्ड असा पाषाण ज्याला आपण म्हणतो पक्क, ते अजिबात या ठिकाणी लागलेलं नाही. आणि जवळजवळ पस्तीस फूट हे विहीर झालेली आहे आणि याचा आता रिंगाचं काम आहे. आणि अधिक पंचावन्न फुटाचा मी अंदाज सांगितला होता, पंचावन्न फुटामध्ये पंचावन्न ते साठ फुटामध्ये जेवढ्या काही आठ लाईनी आहे या विहिरीला आहे, दाखव हे विहीर बघा, या विहिरीला पाणी आता जवळजवळ पंधरा फुटापासून पासूनच चालू होतं, पण आता ते पाणी हे बघा, पाणी इथं काम चालू आहे, विहिरीचं बांधकाम चालू आहे. तर आतमध्ये जवळजवळ पंधरा फूट वर पाणी आलेलं आहे. पाणी पंधरा फुटापासूनच लागलेलं होतं आणि नंतर ते आणखी लागत लागत गेलं आणि पस्तीस फूट काम झालं आहे. परंतु याच्यामध्ये एक लाईन ओपन झालेली आहे, ते जे तीस फुटावर आहे आणि ज्या सात लाईनी आणखी शिल्लक आहे हे तुम्ही पाहू शकता, हे पाणी पाहू शकता, हे काम चालू आहे सध्या विहिरीचं, म्हणजे रिंग टाकणं चालू आहे. तर त्या सात लाईनी <clears throat> आणखी ओपन व्हायच्या आहे. तर त्या सात लाईनी जवळजवळ <clears throat> पन्नास फूट, पंचावन्न फूट, चाळीस पंचेचाळीस फूट आणि जवळजवळ साठ फुटाच्या दरम्यान त्या सातही लाईनी एकामागे एक एकामागे अशा ओपन होतील. तर मित्रांनो, तुम्हाला त्या सात लाईनी कोणत्या आहेत ते मी थोडक्यामध्ये सांगतो. हा क्रॉस जो आणि इकडे ही आहे पहिली उत्तर दक्षिण लाईन. तर ही आहे पहिली उत्तर दक्षिण लाईन. याच ठिकाणी आपण क्रॉस दिलेला होता, उत्तर दक्षिण लाईन आहे ही एक लाईन आहे. ही जवळजवळ चाळीस पंचेचाळीस फुटावर हिचा अंदाज आहे खुलण्याचा. त्यानंतर दुसरी लाईन सांगतो, ही आहे दुसरी लाईन, हिचा सुद्धा पन्नासचा अंदाज आहे, पन्नास फुटापर्यंत ती खुलू शकते. मागं मागं हो हो तिकडे मागं मग पाहिजे, विहीर पाहिजे. ही आहे तिसरी लाईन, तीन लाईन झालेल्या आहे आणि ही सुद्धा पंचेचाळीसच्या दरम्यान खुलणार आहे. इथं होती ना
ते कोण समोरची
तीन, ही चौथी लाईन, चार लाईन, ही सुद्धा पन्नासच्या दरम्यान होती.
पन्नासवर होती ते.
पन्नासची खोली येते आहे तिची, पन्नास मध्ये ते खुलून जाईल.
पन्नास, पंचावन्न, चाळीस.
आणि ही आहे, ही त्याच दरम्यान आहे, पन्नास पंचावन्न साठच्या दरम्यान, साठ पर्यंत जावं लागेल एखादी लाईन जर शिल्लक राहिली तर. तर ही आहे सहावी लाईन, सहा लाईन झालेल्या आहे. ही तेवढाच अंदाज आहे चाळीस पंचेचाळीसचा. आणि ही एक जी होती ही तीस फुटावर आहे हिचा अंदाज. ही मला वाटते खुललेली आहे, पाणी असल्यामुळे ती आपल्याला दिसणार नाही. पाणी पंधरा फूट वर आलेलं आहे विहिरीचं आणि यांनी हे कठळा टाकल्यामुळे नाही का हे आपल्याला विहिरीचा आतला भाग दिसत नाही आणि संध्याकाळ सुद्धा झालेली आहे, त्याच्यामुळे विहिरीचं पाणी व्यवस्थित दिसणार नाही. तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. दाखवा बरं, दिसते का?
पाहिजे.
हा, हे बघा पाणी, पाणी याच्या खाली पाणी दिसत आहे. ते जवळजवळ पस्तीस फूट विहीर आहे आणि पंधरा फूट पाणी वर आलेलं आहे. आणि हा जो भाग आहे वरचा हा वीस फूट आहे जवळजवळ वरचा भाग, पंधरा सोळा फूट पाणी वर आलेला आहे. पकड. तर मित्रांनो ही आहे सहावी लाईन, आता दाखवली तुम्हाला, सहावीच नाही सातवी लाईन. आणि ही आहे आठवी लाईन, ही आहे आठवी लाईन. ही सुद्धा पन्नास पंचावन्नच्या दरम्यान, म्हणजे चाळीस पासून पाण्याला सुरुवात, म्हणजे चांगले जे झरे ओपन होईल चाळीसच्या पुढं, चाळीस पंचेचाळीस पन्नास अशा स्वरूपात ते खुलेल. आणि ही जी मेन लाईन होती उत्तर दक्षिण ती तर इथे आलेलीच आहे. ती बघा, ही उत्तर दक्षिण लाईन हीच आहे ती, ज्यामध्ये आपण सेंटर घेतलेला होता याचा. आणि ही एक आहे पूर्व पश्चिम लाईन, पूर्व पश्चिम लाईन ह्या दोन लाईनवरच आपण सेंटर घेतलेला होता याचा विहिरीचा. हे बघा ही पूर्व पश्चिम लाईन, ह्या दोन लाईन मेन लाईन होत्या, पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण, याच्यावर आपण क्रॉस घेतलेला होता. आणि त्याच्यासोबत ज्या चार लाईनी आणखी याला जुळलेल्या आहेत त्या सर्वचपणे सर्वच लाईनी ओपन होतील पंचावन्न साठ पर्यंत. एखादी राहूनच गेली तर साठ साठ पासष्ट पर्यंत जावं लागेल. आणि जे अंदाज आपण दिले ते एकदम ॲक्युरेट आहे. पाषाण वगैरे हार्ड वगैरे असं काही लागलं नाही, तुम्ही मटेरियल पाहू शकता. आता ते या जे मालक आहे या शेताचे, या विहिरीचे, त्यांना मी फोन लावला की या बा थोडंसं त्यांना दाखवा की नऊ तारखेला जो व्हिडिओ बनवला होता इथं पॉईंट दिलेला होता, ते त्यावेळेस हजर होते. परंतु ते म्हणले आता मी थोडा वेळ लागेल बा, येणं होणार नाही. इकडे दाखवा. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या तारांवर अतिशय चांगला असा उत्कृष्ट असा पॉईंट निघतो आणि विहिरीला पण चांगला, विहीर हा सुपरहिट होते विहिरीचा पॉईंट.
मुरुम.
विहिरीबद्दल काही सांगायचं नाही. बोरमध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकते, कारण की चार लाईन असतात आणि कसं आहे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बोरमध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकते. परंतु विहिरीचा जो पॉईंट निघतो हा परफेक्ट निघतो आणि हा परफेक्ट पॉईंट निघालेला आहे आणि अतिशय सुंदर असं पाणी यांना इथे लागलेलं आहे. आणि आणखी काम व्हायचंच आहे या विहिरीचं, जेमतेम पस्तीस फूट झालेला आहे आणि पंचावन्नचा अंदाज आहे, पंचावन्न साठपर्यंत ते ने नेतील तर पूर्ण लाईन ओपन होतील आणि बरंच काही असं पाणी, सुंदर असं पाणी या ठिकाणी यांना मिळालेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची बटन दाबा, कारण की नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुन्हा मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.